या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
कॉम्रेड डॉ अशोक ढवळे यांचे मार्गदर्शन, लेनिनची तीन सूत्रे व जनसंघटनांचे महत्त्व याची महत्त्वपूर्ण मांडणी. सोलापूर. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड डॉ अशोक ढवळे यांनी पक्ष संघटनेचे स्वरूप व जनसंघटनांचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की जगातील सर्वहारा वर्गाला जुलूम व गुलामीतून मुक्ती देणारी एकमेव विचारधारा म्हणजे मार्क्सवाद होय. हा मार्क्सवाद अंगीकारलेले कार्यकर्ते जनतेच्या क्रांतीसाठी जनवादी संघटना व वर्ग संघटनाच्या माध्यमातून व्यावसायिक क्रांतिकारक कार्याची सुरुवात करतात. ते पुढे म्हणाले की युवा, विद्यार्थी, महिला, कामगार, शेतकरी, शेतमजूर तसेच विविध सार्वजनिक व शासकीय क्षेत्रातील कर्मचारी यांच्या आर्थिक व सामाजिक प्रश्नांवर लोकशाही मार्गाने अविरतपणे संघर्ष उभारणे हे आजचे महत्त्वाचे कार्य आहे. कॉम्रेड लेनिन यांनी कामगार शेतकरी वर्गाच्या राजकीय चळवळीतील दिलेली मार्गदर्शक तीन सूत्रे आजही दिशादर्शक ठरतात. पहिले, आंदोलन. लेनिन यांच्या मते कामगार, शेतकरी व सर्वसामान्य जनतेने दैनंदिन आर्थिक व सामाजिक समस्यांविरुद्ध संघटित लढा उभारणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ वेतनवाढ, कामाचे तास कमी करणे, किंमतवाढीविरोधातील चळवळ, जमीन हक्कासाठीचा संघर्ष. हे आंदोलन केवळ तात्कालिक मागण्यांपुरते न राहता मोठ्या सामाजिक व राजकीय परिवर्तनासाठी प्रेरक ठरावे, हा त्यामागील उद्देश होता. दुसरा, प्रबोधन. फक्त आंदोलन करून चालणार नाही, तर जनतेला विज्ञाननिष्ठ विचार, वर्गीय वास्तव व शोषणाची मूळ कारणे यांचे शिक्षण मिळाले पाहिजे. प्रबोधन म्हणजे कामगारांना त्यांची खरी स्थिती समजावणे, शोषणाचे स्वरूप उघड करणे आणि भांडवलशाहीची संग फसवी यंत्रणा समजावून सांगणे. यामुळे लोक संघर्षात टिकून राहतात आणि योग्य राजकीय दिशेने पुढे सरकतात. तिसरा, जनतेचे राजकीय प्रबोधन. फक्त आर्थिक मागण्यांसाठीचा संघर्ष पुरेसा नाही, जनतेला राजकीय जाणीव होणे आवश्यक आहे. त्यांना हे समजणे गरजेचे आहे की त्यांचा शत्रू एखादा मालक किंवा अधिकारी नसून संपूर्ण भांडवलशाही व्यवस्था आहे. क्रांतिकारी पक्षाने जनतेशी सातत्याने संपर्क ठेवून समाजवादी परिवर्तनाची दिशा दाखवणे गरजेचे आहे. अशा प्रकारे प्रबोधन लोकशाहीच्या मर्यादांपलीकडे जाऊन समाजवादी क्रांतीसाठी जनतेची तयारी घडवते. थोडक्यात सार, लेनिन यांची तीन सूत्रे: आंदोलन, दैनंदिन हक्कांसाठी संघर्ष; प्रबोधन, शोषण व वर्गसंघर्षाची जाणीव; तिसरा, राजकीय प्रबोधन, समाजवादी क्रांतीसाठी जनतेची तयारी. ही तीन सूत्रे म्हणजेच क्रांतिकारी पक्ष व जनतेतील अविभाज्य नाते निर्माण करणारा मार्गदर्शक चौकट आहेत, असे कॉम्रेड डॉ अशोक ढवळे यांनी यावेळी स्पष्ट केले.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.